एकदा जोरदार टाळ्या आबांच्यासाठी.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांना वंदन करतो. सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणूक दोन हजार पंचवीस सह्याद्री परिवर्तन पॅनलचे प्रमुख आदरणीय या कराड उत्तरचे आमदार मनोजदादा, आदरणीय व्यासपीठ आणि सह्याद्री कारखाने सर्व सभासद, मसूरच्या सभेमध्ये सर्व आम्ही पैलवान मित्र आणि आमच्या गाववाल्यांनी निर्णय घेतला की आदरणीय दादांना आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि तो पाठिंबा देत असताना मोठ्या ताकदीनिशी आम्ही सर्व कारखान्या कार्यकर्त्यांच्या सह दादांना आम्ही पाठिंबा दिला. पाठिंबा देत असताना दादांना कुठली आमची शर्त घातली नाही आम्ही की कुठलं दादा आम्हाला पद मिळावं, काय मिळावं, काही दादांना घातलं नाही आम्ही. एका पैलवानाचा पोरगा एक आमदार झाले आणि त्याच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे एवढीच एक भावना होती त्या पाठीमाग. दादांना मी विचारलं चार पाच दिवसानंतर की दादा, जी तुमच्या बरोबर लोक विधानसभेला होती ती लोक दादा कुठं दिसेना. दादा म्हणलं त्यांनी सह्याद्रीची उचल घेतली, उचल घेतली होती एकवीस कोयत तयार करायची, कोयत झाले सतरा आणि त्या सतरा कोयत्याची राखान आमच्या गावचं चिटबई ठेवलंय. भू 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 भुकायचं नुसतं आणि घरी जाऊन झोपायचं. आज वेताळ असलेल्याचा खरंच लाज वाटते मला. नुसत्या पंचवीस लाख रुपयात विकला तू. भाऊ म्हणून मला अभिमान वाटायचा की माझा भाऊ भाजपच्या एवढ्या मोठ्या पदावर आहे. आज प्रामाणिक माणसाच्या पाठीमागं राहायचं सोडून स्वतःची किंमत मोजली. आज मनोज दादाला सोडलंस तू, मनोज दादा जवळ तुझ्या बरोबर होत तो परंतु टिकाऊ होतास, तो आता भंगारला माप घालायच्या मापाचा विकाऊ झालास. पालीच्या सभेमध्ये माझ्यावर टीका केली मला सांगा, आज संग्राम बापू असतील किंवा मनोज दादा असतील, दादा ज्यावेळेला आमदार झाले त्यावेळेला दोघं शटू मारतानाचा क्षण तुम्हाला कसा वाटला? आज जयाभाऊ असतील किंवा शेखरभाऊ असतील, शिवेंद्र त्याच्या बुद्धीची की एखादा आपला भाऊ आज एखाद्या ठिकाणी येत असलं तर त्याची चेष्टा जर करत असेल तर ही लोकशाहीला आणि त्या पक्षासाठी किती धोक्याची घंटा असेल तुम्ही विचार करा. आज दोन हजार ते दोन हजार पाच या काळामध्ये आमचे बंधू सुरली गावचे उपसरपंच होते, ते आदरणीय बाळासाहेब पाटलांच्या राष्ट्रवादीचे उपसरपंच होते. त्यांना उपसरपंच आमचे चुलते जयसिंग पाटील यांना उपसरपंच केले, नवनाथ पाटलांचे चुलते. त्यांच्या घरात भांडणं लावले उपसरपंच, त्याला केला उपकाराची परतफेड म्हणून. आणि चार वर्ष भांडणं चालली, गाव कट्टाळला अक्षरशः. त्याला पाच साली दादा हाकलून दिलं सातारला आणि नऊ साली मी नातानं त्याला सातारावरनं सुरलीत आणलं. विनायकला सगळी स्टोरी माहित आहे. एक बाबा तरुण तरुण आपण या गावाचं काहीतरी चांगलं करूया. दोन हजार नऊ सालचे इलेक्शन लागलं, आम्ही बाळासाहेब पाटलांच्या बाजूला होतो, दादा पण होते आमच्या बरोबर. त्यावेळेला अतुल बाबांचा त्यांनी प्रचार केला म्हणजे घड्याळाचा, तरी सुद्धा आम्ही आदरणीय बाळासाहेब पाटलांना त्र्याऐंशी मतं जास्त पाडली. तिकडची पार्टी सोडून आम्हाला जॉईन झाला लगेच. ग्रामपंचायत जिंकली आम्ही, सोसायटी जिंकली. दोन हजार चौदाला धैर्यशील दादा काँग्रेसच्या चिन्हावरती उभे राहिले, तेव्हा तो काँग्रेसमध्ये होता. म्हणजे भाजपचा इतिहास सांगतोय मी, भाजपचा प्रामाणिक इतिहास ही सांगायचं चाललंय माझं. हाताचा प्रचार केला आणि त्यावेळेला सुद्धा आम्ही बाळासाहेब पाटलांच्या बाजूने होतो, बाळासाहेब पाटील आमदार झाले. दोन हजार सतराला आदरणीय दादांनी त्याला एबी फॉर्म दिला भाजपचा, म्हणून झेडपीला तीन नंबरला गेला. आता कमळ कुठं दिसते का तुम्हाला इथं? दोन हजार एकोणीसला प्रचार केला आणि दोन हजार पंधराला त्याच्या ताब्यात ग्राम गावानं आमच्या ग्रामपंचायत दिली. वीस सालापर्यंत एकही विकास काम केलं नाही. तुम्ही माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागू शकता. माझा विरोधक आहे म्हणून मी बोलत नाही किंवा मला लय राग आलाय म्हणून पण मी बोलत नाही. एक किलो डांबर का एक किलो कॉन्क्रीट सुरलीत आणलं नाही. नुसता गावाला ते त्रास द्यायचा, ग्रामसेवकाला त्रास द्यायचा, एवढंच पाच वर्ष निघून येईल. तेव्हा म्हणाला पंचवीस वर्ष ग्रामपंचायत आमच्या ताब्यात राहणार आहे. माणसं तर आता वाटच बघत बसली होती. वीस साली ग्रामपंचायत इलेक्शन लागलं, आमच्या पाच सीटा आल्या आणि त्यांच्या सात सीटा आल्या, बायकाच्या पातळात रडायला लागले, मुंडकं घालून पडले ग्रामपंचायत गेल्यावर. मी गाफील होतो, मी असा होतो. अशी अवस्था. आणि मतदारसंघात एवढ्या बाता मारायच्या आणि एका चांगल्या नेत्यावर टीका करायची, कुणाची तरी उचल घेऊन, ह्या यशवंतराव चव्हाण साहेबांचा मतदारसंघ कधी सुद्धा सहन करणार नाही, लक्षात ठेवा. आदरणीय दादांना पाठिंबा द्यायचं अजून एक आमचं कारण आहे की छत्रपती संभाजी महाराज यांचा वध करणारे औरंगजेब यांचा तंबूचा कळस ज्या संताजी घोरपडेने तोडून आणला, त्या संताजी घोरपडेचे वंशज म्हणजे आदरणीय आपले आमदार साहेब आहेत मनोजदादा घोरपडे. एका लढवय्या मराठी घराण्याचा वारसा चालवणारी संघटना ही. आज चंद्रहार दादा पाटील माझे मित्र आहेत. संताजी घोरपडे यांचं मूळ गाव हे सांगली जिल्ह्यातील भाळवणीचे चंद्रहार पाटलांचं गाव आहे. आज ते मूळ गाव संताजी घोरपडे यांचं. तर चंद्रहार दादा आदरणीय साहेबांचे पाहुणे आहेत, बाळासाहेब पाटलांचे. दादांना म्हटलं आता पाहुणं पै बघून चालणार नाही, आपल्याला भावकीला सपोर्ट केला पाहिजे. भावकी महत्वाची आहे, कारण दोन घोरपडे एकत्र आणली आणि घोरपडे काय लढते ती ही मी कुस्ती चंद्रहार पाटलांच्याकडे बघितले आणि राजकारणात मनोज दादांच्याकडे बघितले. अतिशय लढवय्या व्यक्तिमत्व असणारी घोरपडे कंपनी आहे. आज पडळ सारख्या ठिकाणी त्यांनी आज दुष्काळी पट्ट्यामध्ये कारखाना चालवला आहे. कुदळ मारल्यापासून तो कारखाना अकराव्या महिन्यामध्ये त्या कारखान्यानं साखर काढल्या. खूप ज्ञान असलेली सहकारमधली आज ह्या गोष्टी लोक आहेत. मी आणि दादा आम्ही हणबरवाडी धनगरवाडी योजनेच्या उद्घाटनाला गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये दादाने मला नेलं होतं. कुठलं कुठलं गाव? गायकवाडवाडीमध्ये तात्या पण होते. तर त्या गावातील महिला अक्षरशः रडत होत्या. इथे गायकवाडवाडीतील लोक असतील. गायकवाडवाडीचा जर जन्म धरून त्याला पाचशे वर्षाचा असेल तर पाचशे वर्षामध्ये गायकवाडवाडीमधलं सर्वात आनंद दिवस म्हणजे ज्या दिवशी त्यांना पाणी मिळालं तो सर्वात आनंदी दिवस आहे. एक आमदार म्हणून आणि एक ह्या कराड उत्तरचा मुलगा म्हणून दादांनी त्यांना चार चौथ्या महिन्यात पाणी काढून दिलं, म्हणून दादांना आज पाणीदार आमदार म्हणते.
ही धमक फक्त आदरणीय दादांच्या मध्ये आहे. आम्ही निर्णय घेतला कारण काम करायची प्रचंड ताकद या माणसामध्ये आहे, उमदं नेतृत्व आहे, काळानुसार बदलणारं नेतृत्व आहे. यांच्या मागं फळी काम करणारी पॉझिटिव्ह एनर्जी खूप असणारी ही लोक आहेत. ही कारखान्याचे जे कामगार आहेत त्या कामगारांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही आता प्रचार कोणाचाही करा, तुम्हाला कामावरून कोण काढणार नाही. मनोज दादा एवढा बारका नाही, एवढा हलका काळजाचा नाही की स्टेटस ठेवला म्हणून कामावरून काढेल. कारण कारखाना दादांच्याकडे येणार आहे, परत तुम्हाला दादांचाच प्रचार करायचा आहे सगळ्यांनी. दादा मला सांगत होते, एवढा कारखाना जर माझा ऊसाच्या पट्ट्यात असता आणि एवढ्या रिकव्हरीचा जर तुम्ही मला ऊस दिला तर पस्तीस ते छत्तीस रुपये दर द्यायला मला काहीच हरकत नाही. तिकडे नेऊन मी तीन हजार साडे तीन हजार पन्नास रुपये दर देतोय, इथं पस्तीस छत्तीस रुपये दर द्यायला मला काहीच अडचण नाही. एवढा जर दर पाहिजे असला तर आपल्याला दादांच्या हातात कारखाना दिला पाहिजे. आपलं शेअर्स जर ट्रान्सफर करायचं असलं तर आपल्याला दादाच्या हातात कारखाना दिला पाहिजे. कारखान्याच्या कामगाराला जर परमनंट व्हायचं असलं तर आपल्याला दादाच्या हातात कारखाना दिला पाहिजे. ह्या अनेक गोष्टी आहेत की दादांच्या हातात कारखाना दिल्यावर होणार आहेत, म्हणून हा कारखाना मनोज दादांच्या हातात जाणार आहे. आज मी महिना झाला प्रचारामध्ये आहे, दादांच्या बरोबर फिरतोय, घाटावरचं खूप वातावरण चांगलं आहे. साडेचार ते पाच हजार मतांना कारखाना दादा जिंकणार आहेत, मी तुम्हाला आज सांगतो. कुणी काही म्हणू दे, कारण सर्वसामान्य जनताही दादांच्या बरोबर आहे. पुढारी कुठं पण असले, पुढाऱ्याच्या मागे आता मतं राहिली नाही, ती सर्वसामान्य माणसं पुढारी झाली ती. आता काळ खूप बदललाय आता, त्यामुळे येणारं इलेक्शन दादांच्या त्या छत्री या चिन्हावरती छत्री या चिन्हावरती आपण मतदान देऊन प्रचंड मतांनी विजय करावा एवढी मी या निमित्ताने विनंती करतो. थांबतो, धन्यवाद.